नमस्कार, मी जितेंद्र वोरा, अंकुर इंडस्ट्रीज, अहमदाबाद. मी तिथं हे पक्षी प्रेमीचंच काम आहे आमचं, जीवदयाचं काम करतो आणि हे असे पॉट्स आम्ही डिस्ट्रीब्यूट करतो फ्री ऑफ चार्जमध्ये. आता सोलापुरात एवढी गरमी आहे, पाण्यासाठी पक्षी जिथं तिथं भटकतात, मायग्रेट करणारे पक्षी येतात. आपल्या इथं एक डॅम आहे, 3-4 तळाव आहेत, तिथं बी पाणी मिळतं आहे नाही मिळतं आहे, एवढे सगळे पक्ष्या फिरते आहेत. त्यांच्यासाठी चांगला असा उपक्रम आम्ही जिथं अहमदाबादमध्ये करतो तसं इथं करण्याचं नक्की केलं. आम्ही LFCचे 88 बॅचचे 10वीचे माजी विद्यार्थी सगळ्यांनी ग्रुपमध्ये डिस्कशन केलं, माझी आयडिया सुचवली. त्यांच्या माध्यमातून आम्ही सगळ्या नागरिकांना विनंती केली की हे पॉट्स घ्या, पक्ष्यासाठी पाणी भरा, पक्षी येऊन पाणी पिऊन जातील. आणि त्याचं हे उपक्रम राबवण्याचं दृष्टिकोन एकच होतं की लोकांना अवेअरनेस आली पाहिजे या बाबतीत. आणि हे आम्ही पॉट्स एकदम फ्रीमध्ये डिस्ट्रीब्युशन करू लागलो. हे स्पेशल अहमदाबादनं बनवूनच आलेत. ह्या पॉटचं स्पेशलायझेशन असं आहे की हे पाणी थंड राहतं आहे, अनबॅलन्स होत नाही. घार देखील या पाण्या पॉटवर बसल्यावर पॉट अनबॅलन्स होत नाही, पाणी थंड राहतं आहे, लिकेज होत नाही, आतमध्ये ते बुरशी लागत नाही.
जय श्रीराम. माझं नाव नरेंद्र सुदर्शन आकेन. आता इथं उपक्रम चालू आहे ना, ते चांगल्या पद्धतीनं चालू आहे. पक्ष्यांसाठी हे टोपलं देत आहेत, त्याच्यामध्ये पाणी घालून पक्ष्यांना ताण लागतं, पाणी वगैरे पित असते पक्ष्या. त्यामुळं हे उपक्रम चांगला असल्यामुळे सर्वजण प्राणी पक्षी प्राणीला पाणी घालावे, धान्य पण घालावे.